की संकट आलं की मग आत्महत्या करावीशी वाटते लगेच बायकोशी थोडंसं भांडणं झालं तर मग आई वडिलांचं पदरात जायचं आईच्या ती अशी म्हणते तशी म्हणते कोशातून फुलपाखरू लहान लहान मुलं आहेत त्यांना काय कळते की मला माहित नाही पण कोशातून फुलपाखरू पण तुम्ही त्यावेळेला कुठला तरी प्रयोगशाळा एक विद्यार्थी काय करतो त्या फुलपाखराला त्या अंड्यातनं बाहेर येताना वेदना होत आहेत मग ते अंड फोडतो मग ते फुलपाखरू अलगदपणे बाहेर येतं सुखदपणे बाहेर येतं पण बाहेर येऊन भरतं त्यानंतर त्या पंखात बळ चालेल नाहीये ना ज्या वेळेला तो कोष ते अंड फोडताना त्याच्या पंखामध्ये संघर्षाचं बळ येत त्यावेळेन ते बाहेर येऊन उड्डाण घेणार आहे मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है यु ही पंख होने से कुछ नहीं होता हौसलों से उड्डाण होती है तर तो हौसला तर इच्छाशक्ती ती जिद्द त्यातन निर्माण होणार आहे ना खेड्यातली पोरं की रानफुलासारखी असतात त्या रानफुलांना जर काळी कसदार जमीन चांगला सूर्यप्रकाश चांगलं खतपाणी मिळालं तर ती अशी रुजतात अशी उमलतात अशी फुलतात की त्यांच्यासमोर मग कमळ गुलाब मोगरे डॅफोडील सगळे फिके पडून जातात ते ते रुजवण्याचं काम ते का काम आई वडील करत असतात शिक्षक करत असतात समाज हा बटाट्याच्या ठिगासारखा नसतो तो डाळिंबासारखा बांधून ठेवलेला असतो ते बांधण्याचं काम आईच्या गर्भात सुरू होत असतं जन्म झाल्यानंतर किशोर वया विद्यार्थी दशेत कॉलेजमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे सामाजिक घटक आपल्यावरती वेगवेगळे संस्कार करत असतात त्यातनं ते बळ येत असत मी माझ्याबद्दल सांगत होतो की मा, मी आता एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचा आय पी एस अधिकारी आहे आता अर्ध्या महाराष्ट्राची अँटी करप्शन ब्युरोची जबाबदारी माझ्याकडे आहे मी माझ्याकडं उत्तर महाराष्ट्रातले पाच जिल्हे पूर्ण विदर्भ आणि पूर्ण मराठवाडा असे बावीस जिल्ह्यांचं मी भी सुपत विचन अँटी करप्शन ब्युरोचं करत असतो त्यामुळे आता जवळजवळ सव्वीस वर्ष मी पोलीस दलात काम करत आहे आणि चोवीस वर्ष माझा ग्रामीण भागापासून आय पी एसच्या सिलेक्शनचापर्यंतचा प्रवास आणि दीड वर्ष ट्रेनिंग असं म्हणून पन्नास वर्षाचा मी येथे झालेलो आहे पन्नास वर्षात जे काही ऊन पावसाळे पाहिलेले आहेत चढउतार पाहिलेले आहेत संकटांना चॅलेंजेसना स्ट्रगल्सना सामोरे गेलेलो आहे त्यांना एक माझ्या आयुष्याची मी प्रिंट जी बनवलेली आहे त्यातली काय तत्व आहेत ती माझ्या लहान बहीण भावांना काही फायद्याची होतील का होती या दृष्टीनं मी आपलं युवक युवतींमध्ये जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो कारण ही जी आयुष्याची ब्लूप्रिंट आहे ती एक सॉलिड असली पाहिजे प्रॉपर असली पाहिजे फुल प्रूफ असली पाहिजे आणि त्याचं नियोजन हे त्या बालवयात करायचं शैशमे फेन भे विद्यानाम विषयशीना वार्धक्ये मुनिवृत्तीनाम योगतान्ते तांत्य नृत्यम म्हणजे किशोर वयात अभ्यास करायचा यौवना विषयांचा उप घ्यायचा असं म्हणतात वार्धक्यामध्ये मुनिवृत्तीकडे गेलं पाहिजे लहानपणी जो खुळखुळ आवडतो तो जो म्हातारपणी आवडायला लागला तर अवघड होईल मनुष्य थोडा दिलायत म्हणतील लोक तर प्रत्येक आयुष्यातल्या गरजा वेगळ्या आहेत कारण आता सोशल मीडियामध्ये आमच्या टीनेज मुलांना मध्ये किती लाईक मिळाले कोण कॉमेंट्स कौन कौन दिल्या किती फॉलोअर्स झाले ह्याच्यात खूप आनंद मिळतो पण ते पन्नाशी मध्ये त्याचा काही उपयोग नाही आहे त्यावेळेला पोरांचं शिक्षण महत्त्वाचं आहे आई वडिलांचे म्हातारपणाची बिलं महत्वाची आहेत ते बिल नंतर फाटत तर तो ब्लूप्रिंट असताना माझा स्वतःवरती असणारा विश्वास माझी डिग्निटी माझा सेल्फ रिस्पेक्ट माझी वर्थ आणि मी सांभळी आय एम संबडी हे खूप महत्वाचं आहे मला कुणी कही धरता कामा नये मी तर असण्याला मी तर माझ्या बोलण्याला माझ्या जगण्याला एक अर्थ आहे अशा पद्धतीचा एक ब्लूप्रिंट आपण बनवणं आणि माझा एक्सलन्सकडं माझ्या उत्कृष्टतेकडं मी ज्या क्षेत्रात आहे फिजिकल फिटनेस मेंटल अलर्टनेस आणि स्पिरिच्युअल हायनेस या तिन्ही क्षेत्रात मी कसं पुढे जाईल आजकाल शाळेमध्ये फक्त इंटेलिजन्स क्वेश्चन पाहिला जातो दुर्दैवानं आपलं पोरग किती हुशार आहे किती टक्के मार्क पाडतं एवढ्यावरच आपलं लक्ष असत तर आता ते क्वेश्चन हे वेगवेगळे वेग झालेले आहेत इंटेलिजन्स क्वेश्चन बरोबर सोशल क्वेश्चन पण महत्वाचं आहे इमोशनल क्वेश्चन पण महत्वाचं आहे ऍडव्हर्सिटी क्वेश्चन पण महत्वाचं इंटेलिजन्स क्वेश्चन म्हणजे किती गणित आपण फास्ट सोडवतो आपल्याला गोष्टी कशा लक्षात राहतात आपलं कॉम्प्रिहेन्शन कशा पद्धतीचं आहे ती बुद्धिमत्ता इमोशनल क्वेश्चन मध्ये आपण किती प्रामाणिक आहे किती पंक्च्युअल आहे वेळेवर जातो आपण किती हंबल आणि ग्राउंडेड पाय जमिनीवर आपले किती आहेत आपली इंटिग्रिटी कशा पद्धतीची आहे आपण आपल्या शब्दाला जागतो का आपल्या तत्वांशी आपण गद्दार होत नाही का आपण आपल्या स्वतःशी विश्वासानं वागतो का या सगळ्या गोष्टी त्या इमोशनल क्वेश्चन मधनं होतात आणि सोशल क्वेश्चन म्हणजे मी इतरांशी कशा पद्धतीनं कनेक्ट करतो मी मित्र कसे जोडतो ते आयुष्यावर कसे टिकवतो या सगळ्यांच्या बाबतीत तो सोशल क्वेश्चन बसतो त्यामुळे ज्यांचा इंटेलिजन्स क्वेश्चन खूप चांगला आहे पण ज्यांचा सोशल कॉन्ट सामाजिक हा क्वेश्चन आणि भावनिक क्वेश्चन कमी आहे आणि ज्याचा सोशल आणि इमोशनल क्वेश्चन खूप चांगला आहे पण इंटेलिजन्स क्वेश्चन थोडा ॲव्हरेज आहे आपण पाहिलं तर ज्यांची बुद्धिमत्ता इंटेलिजन्स ती इंटेलिजन्सवाली जी असते ना ती ह्यांच्या हाताखाली काम करतात सोशल आणि इमोशनल ज्यांचा क्वेश्चन चांगला आहे आणि ॲडव्हर्सिटी क्वेश्चन हा सगळ्यात महत्त्वाचा आहे की संकटाच्या वेळेला आम्ही किती गर्भगळित होतो पॅरेंट इंड्युस्ड वेस्टफुलने असा माझा एक कॉन्सेप्ट आहे की आजकाल नुसतं पोरांना पोटाला धरून त्याला किती जपायचं कसं जपायचं एवढाच विचार केला जातो आई शपथ सांगतो आम्ही दोन तीन दिवस घरात पण नसायचो पण आई वडिलांना माहीत पण नसायचं कुठंतरी काका मामा चुलता इकडे तिकडे कुठतरी असायचो नदीला जाऊन आंघोळ करून दोन चार दार बुडकाळ्या काढून जीव जाता जाता वाचलेला आहे झाडावरनं पडून दात पडलेले आहेत पण घरच्यांना काय घेणं येणं नसायचं त्यांना खेड्यातलं जीवन तीस पस्तीस लोकांचं घर इतके ऑफ सर्व असायचे आजकाल ती दारबंद संस्कृती वाढलेली आहे सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल गावाचं जुनं घर विकायचं आणि मुंबईमध्ये टू बीएचके वन केचा ते काय छोटासा फ्लॅट घ्यायचा त्यात टी व्ही फ्रीज मायक्रोवेन वॉशिंग मशीन कम्प्युटर सगळ्याला जागा असते पण म्हातारे आई वडील जड झालेले असतात त्यांना कुठेतरी वृद्धाश्रमात ठेवायचं त्यामुळं हा जो सोशल क्वेश्चन आणि इमोशनल क्वेश्चन जो आहे मला वाटतं मी थोडंसं अवघड बोलत असलं तो माहीत नाही पण त्याच्यापेक्षा जास्त ॲडव्हर्सिटी क्वेश्चन आहे की संकट आलं की मग आत्महत्या करावीशी वाटते लगेच बायकोशी थोडस भांडण झालं तर मग आई वडिलांच पदरात जायचं आईच्या ते कोशातून फुलपाखरू लहान लहान मुलं आहेत त्यांना काय कळते की मला माहित नाही पण कोशातून फुलपाखरू पण तुम्ही त्यावेळेला कुठला तरी प्रयोगशाळा एक विद्यार्थी काय करतो त्या फुलपाखराला त्या अंड्यातून बाहेर येताना वेदना होत आहेत म्हणून ते अंड फोडतो मग फुल ते फुलपा अलगतपणे बाहेर येतं सुखदपणे अंड फोडताना त्याच्या पंखामध्ये संघर्षाचं बळ येतं त्यावेळेला बाहेर येऊन उड्डाण घेणार आहे मंजिले उन्ही है जिनके सपनों मे जान होती है हुन ही पंख होने से कुछ नाही होता से उडाण होती है तो हौसला ती इच्छाशक्ती ती जिद्द त्यातनं निर्माण होणार आहे ना त्यामुळं आम्ही गावाकडच्या आम्ही कोकणूड माझं गाव आहे शिराळा तालुक्यातलं आहे तिन्ही वाजून असा बारण्याचा वेढा आहे आमच्या गावाला बघा शेत सगळीकडे दिसतं पण लँड होल्डिंग खूप कमी तुमच्यासारखे असे वीस एकर तीस एकर अशी शेती नाही आमच्या मला तीन साडेतीन एकर शेती आमच्या पूर्ण घरात म्हणजे भावात बहिणीत मिळून कमी लँड होल्डिंग आहे आणि खूप संघर्ष आहे त्या हुमनीकिट्यानंतर जीव काढला म्हणजे ऊसाचा रोग लागलेला त्यामुळे तिथला जो प्रवास आहे कारण खेड्यातली पोरं ही रानफुलासारखी असतात त्या रानफुलांना जर काळी कसतात जमीन चांगला सूर्यप्रकाश चांगलं खतपाणी मिळालं तर ती अशी रुजतात अशी उमलतात अशी फुलतात की त्यांच्यासमोर मग कमळ गुलाब मोगरे डॅफोडील सगळे फिके पडून जातात ते ते रुजवण्याचं काम ते आई वडील करत असतात शिक्षक करत असतात कारण समाज हा बटाट्याच्या ठिगासारखा नसतो तो डाळिंबासारखा बांधून ठेवलेला असतो ते बांधण्याचं काम आईच्या गर्भात सुरवत असतं जन्म झाल्यानंतर किशोर वया विद्यार्थी दशे कॉलेजमध्ये गेल्यानंतर वेगवेगळे सामाजिक घटक आपल्यावरती वेगवेगळे संस्कार देत असतात त्यातनं ते बळ येत असत तो ॲडव्हर्सिटी क्वेश्चन इज व्हेरी इम्पॉर्टंट संकट काळात कसं तरून जायचं आणि समोरही कसं जायचं कारण तीन प्रकारचे माणसं असतात सुरुवात आरंभ शू सुरू केलंय पण नंतर थोडंसं काहीतरी धक्के लागायला लागले की सोडून जातात मग त्या प्रवाहात पडत जातात दुसरे असतात ते थोडेसे ताकद लावतात पण नंतर सोडून पण जे ज्यांना ती संकट म्हणजे ऑपॉर्च्युनिटी वाटते मला संधी आहे ग्रेटर द स्ट्रगल ग्रेटर इज द ट्रायम जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश येत असतं हे ज्यांना वाटतंय ते त्या ब्लू प्रिंटमध्ये खूप महत्वाचे आहेत ते सरून जातात आणि मग इतिहास घडवतात चमत्कार घडवतात असं गाव असं शहर असा, असा परिसर विकासानं समृद्ध बनत असतो तर आम्ही तिघजणं आमच्या गावात एका वेळेला आय एस आय पी एस आणि आय आय पी एसमध्ये सिल्टो म्हणून आमची ती केस स्टडीज आहे छोट्याशा गावातनं ज्यावेळेला मुंबईसारख्या मोठ्या शहरात ही नाइन्टीन नाईन्टी सेव्हनच्या बॅचमध्ये आय एस आय पी एस किंवा आय एपीएसमध्ये नाही त्यावेळेला ना, आम्ही आमच्या गावात आम्ही तिघं जण आहे मी आय पी एसमध्ये आता ॲडिशनल डीजी म्हणून काम करतोय आनंद पाटील माझा चुलत भाऊ तो आय एसमध्ये तो द प्रिन्सिपल सेक्रेटरी टू गव्हर्नर ऑफ तामिळनाडूच्या राज्यपालांचा प्रधान सचिव म्हणून काम करत आहे आणि सुगंध चोगले इंडियन फॉरेन सर्विसमध्ये तो आता घानामध्ये भारताचा राजदूत आहे तर ही एज स्टडी म्हणजे तो जो प्रवास आहे तो एक ठरवून प्लॅन करून प्लॅनिंग म्हणजे डिसाइडिंग इन ॲडव्हान्स वॉट टू डू हाऊ टू डू वेन टू डू हू इज सपोज टू डू इट फॉर यू काय करायचं कधी करायचं कसं करायचं आणि ते मग गोल ते ध्येय निश्चित करून ते गोल कसं असलं पाहिजे स्मार्ट एस एम ए आर टी एस म्हणजे स्पेसिफिक नेमकं एम म्हणजे मेजरेबल ते मोजता यायला पाहिजे पोर्ट चार्ट बनवता आला पाहिजे त्याचा ए म्हणजे अटेनेबल ते आपल्याला साध्य करता आलं पाहिजे म्हणजे भले भारतातन शंभर आय एस होऊ दे पण त्या शंभरमध्ये मध्ये जाण्याची मला संधी आहे ना कारण जन्म एकदाच मिळणार आहे यू लिव्ह ओनली वन्स यो लो काय म्हणतात पोरं का मज्जा करायला फक्त धमाल करायला आणि रिअलिस्टिक असलं पाहिजे वास्तववादी असलं पाहिजे आणि टाइम पॉम त्याला दिशा वेळ निश्चित करून ते ध्येय निश्चित करण्यासाठी आपण मार्गक्रमण केलं पण मग अडथळे विवेकानंदांनी सांगितलेलं आहे ते अॅक्च्युली कठोर निषा वाक्य आहे अवेक्स अँड स्टॉप नॉट टील द गोल इज उठ जागा आणि हो जोपर्यंत तुझं जो ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत मार्गकर्मन करत राहा आणि मग मध्ये थांबायचं नाहीये आराम करायला पाहिजे ब्रेक घ्यायला पाहिजे खूप झोपायला पाहिजे आठ आठ तास झोप पाहिजे काही गरज नाहीये सगळी मोठी माणसं बघा म्हणजे ते आपले पंतप्रधान असू देत साहेब असू देत पाच वाजता तयार असतात सहा वाजता अपॉइंटमेंट सुरू होत त्यामुळं प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेला हनुमानांना अंगठी दिलेली होती आणि त्यांना सांगितलं की ही अंगठी त्या वनवाटिकेमध्ये जाऊन सीतामयेला देऊन ये माझी आठवण आहे ती त्यांना देऊ नये त्यावेळेला हनुमानांच्या प्रवासात खूप अडथळे आले पण त्यांनी कुठेही विश्रांती घेतली नाही इफ यू रेस्ट वी रस्ट आपण ज्यावेळेला आराम करतो ना त्यावेळेला गंज लागायला सोडतो पहिल्यांदा उड्डाण केल्यावर त्यांना मेहनत पर्वत दिसला जे आजकाल आपली गुरळ बसते सोशल मीडियाची असो नाही तर फायव्ह स्टार हॉटेलची असो पबची असो डिस्कोची असो बँजोची असो किंवा मग गणपती बाप्पाच्या मंडळाच्या समोरच्या डीजेची असो आणि काय ती गाणी लागली किंवा आमचं पप्पी दे पालोलापासनं सगळ्या आमच्या अंगात असं काही ते संचाराला सुरुवात होते तर हे जे आकर्षण आहे त्या मैनक पर्वतावरच्या अप्सरा आणि गंधर्व त्यांना बोलवायला लागले की हनुमानजी या इथं थोडा वेळ आराम करा इथं खूप सुंदर सगळं आहे ऐश करा दि विल्यम वुडवर्स वुड्सवर्सची एक कविता आहे ना द वुड्स आर लवली टॉक अँड डी माईल्स टू गो बिफोर आय स्लीप माइल्स टू गो बिफोर आय स्लीप ही वनराई इतकी सुंदर आहे इतकी आल्हाददायक आहे इतकी छान आहे की माझा पायच निघत नाही परंतु मी कुणाला तरी शब्द दिलेला आहे मला जावं लागेल तसं थांबले नाही ते पुढं निघाले आणि पुढं मग त्या सुरसा नावाची सर्पमाता होती ती सर्पमाता म्हणजे राक्षसच होती आणि तिचा जबडा खूप मोठा होता ती म्हणाली हनुमान तुला या जबड्यात बिघुवणार घेणारच आज ते मग ते हनुमान जे म्हणतात की मला जाऊन येऊन येऊन एवढी अंगठी देऊ दे नंतर येऊन खा म्हणजे ते म्हातारी चालली ते कोपळ्याची स्टोरी मग हनुमानजी म्हणतात तरी ती ऐकत नाही तुला खाणारच तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल मग आपल्याला माहीत आहे की हनुमानजी मोठे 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 होतात तसे ते मोठे मोठे झाले त्या सुरसा मातेनं पण आपला जबडा खूप मोठा पसरला मग त्यांच्याकडे ती क्लुप्ती पण होती ना हनुमानजी एकदम छोटे झाले पटकन जबड्यात गेले आणि पटकन बाहेर आले म्हणजे वचन दिलेलं पूर्ण झालं त्या ती सुरसा प्रसन्न झाली आणि त्यांना जाऊ दिलं याचा अर्थ एवढा सोपा सोपा सरळ नाही आहे आयुष्यात कधी मोठं व्हायचं कधी छोट व्हायचं हे कळलं पाहिजे <प्राण> कधी कठीण व्हायचं कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे नाही तर ते स्वार्थ अर्ध्या भाऊ भावभावाचा जीव घ्यायला तयार होतो छोट्या छोट्या गैरसमजातनं आईला आपण शिव्या देतो कधी कठीण कधी मृदू तो इगो बाजूला ठेवला तर सगळं सोपं होतं काय एन बी म्हणजे काय प्रेम म्हणजे काय आहे वेदामध्ये लिहिलेलं आहे एन बी म्हणजे एखाद्याची आपल्याला असूया का वाटते अनएक्सेप्टन्स ऑफ गुड इन ऑदर्स दुसऱ्याच्या जे चांगलं आहे ना ते बघवत नाही आम्हाला त्यामुळे ती असूया तयार होते आणि तेच जर चांगलं स्वीकारलं पण विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे तीच इन्स्पिरेशन तीच प्रेरणा तयार होते एखाद्या माणसाचा तिरस्कार हे वेदातले वे, माझे स्वतःचे विचार नाही आहे बऱ्याचदा सोशल मीडियावर माझ्या नावावर काही ते छापून येतं तसं अजिबात विश्वास ठेवत जाऊ नका तिरस्कार म्हणजे काय अनएक्सेप्टन्स ऑफ द पर्सन ॲज ही इज ऑर शी इज जसा माणूस आहे त्याला आम्ही तसाच स्वीकारत नाही त्यामुळे तो तिरस्कार द्वेष तयार होतो म्हणजे अनकंडिशनल लव्ह त्याला तसं आहेत असेल बायकोत थोडे प्रॉब्लेम असतील नवऱ्यात थोडे प्रॉब्लेम असतील पण म्हणून नसत आहेत ना ते आईमध्ये काहीतरी जुनी शिकलेली असेल कमी शिकलेली असेल जसं आहे तसं स्वीकारलं तर ते अनकंडिशनल लाव प्रेम तयार होत फिअर म्हणजे काय भीती काय असते अनएक्सेप्टन्स ऑफ वॉट इज अनसर्टन जे अस्थिर आहे ते न स्वीकारणं त्याच्यामुळे भीती वाटते किंवा आपण वर्ण बंजी जम्पिंग आपण करतोय पडलो तर काय होईल लागलं तर काय होईल पण एकदा ते स्वीकारलं तेच ॲडव्हेंचर होतं त्यातनं साहस तयार होतं अँगर ज्या गोष्टी कंट्रोलच्या नाहीत बाहेरच्या त्या न स्वीकारले की रागायला सुरुवात करू आणि एकदा ते स्वीकारलं तर तेच टॉलरन्स सहिष्णुता तयार होतो हे बेसिक आपण वेदांता ट्रिटायस नावाचं खूप छान पुस्तक पार्थ तिने लिहिलेलं आहे त्यातली मी गोष्टी म्हणजे खूप आपल्या लोणावळ्याला त्यांचा आश्रम आहे त्यात नाईटीजमध्ये त्यांची मुलगी काही प्रभाषण आहेत पण आपल्या बेसिक फिलॉसॉफीमधल्या या गोष्टी मी सांगत होतो तेव्हा त्या हनुमानजींना तिसरं जे संकट होतं ते सिनिका नावाची राक्षसी होती ती म्हणजे असुया ती ओढायला लागली त्यावेळेला हनुमानजींनी जसा कांदा फोडून फोडतात तसं त्या एका बुक्कीमध्ये मारून टाकतात अशा आपल्या आख्यायिका पौराणिक आख्यायिकामध्ये आहे ती सिनिका असुया ओम सहना बघतू सहन उभं तू करवावहे तेजस्विनावधीत मस्तू माहे खूप छान ही परमेश्वराची प्रार्थना आहे बरेच जण आपण म्हणतो म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला माहीत नसतो ओम सहना भवतो आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचं तेज आमचं सामर्थ्य आमची ताकद वाढू दे आमचं ज्ञान एवर फ्रेश ते कायम असं प्रज्वलित राहू दे आणि माशाप हे इज नॉट हेट ऑफ द हे सगळ्यात खूप महत्वाचं आहे आमच्यातलं जे द्वेष तिरस्कार असूया दुसऱ्याचं चांगलं न बघण्याची वृत्ती आहे ती नष्ट होऊ दे तो एकदा गोल निश्चित के आशय आशे एना विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रिकॉर्ड तोड़ हैं मुश्किलें जरूर है मगर ठहरा नहीं हूं मैं मंजिल से जरा कह दो अभी पहुंचा नहीं हूं मैं कदमों को बांध पाएगी मुसीबतों की जंजीरे रास्तों से जरा कह दो अभी भटका नहीं मैं सबर का बांध टूट जाएगा तो पना करके करू दुश्मन से जरा कैदो अभी गरजा नाही मय युवकांनी आणि युवतींनी हेच दाखवायचं ना त्या ब्लू प्रिंट मध्ये कसा युवक असला पाहिजे किंवा युवती असली पाहिजे ज्याच्या देहामध्ये दे शक्ती आहे ज्याच्या बुद्धीमध्ये विवेक आहे ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे ज्याच्या हृदयामध्ये कारुण्य आहे ज्याच्या मनगटामध्ये बळ आहे ज्याचं मन स्थिर आहे जो सिंहासारखा निर्भय आहे ज्याचं मातृभूमीवर प्रेम आहे ज्याची आईवडिलांवर श्रद्धा आहे ज्यांना दिनदुवळ्यांचा कळवळा आहे ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे तो खरा आदर्श युवक आहे असं स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे